श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गुलाब सिरप बनवणार आहे. त्यासाठी इथे मी साधे देसी गुलाब घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण या गुलाबांच्या पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आता आपल्या पाकळ्या सुट्ट्या करून झालेल्या आहेत. पाकळ्यांचं वजन शंभर ग्राम आहे व एवढी देठं निघालेली आहेत. आता आपण ह्या पाकळ्या स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायच्या आहेत. व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. एकदम हलक्या हाताने या पाकळ्या आपण धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण दुसऱ्याही पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या पाकळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. असं आपण दोन ते तीन वेळा या पाकळ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती कचरा निघालेला आहे, पाण्यामध्ये घाण किती राहिलेली आहे. आता आपण याच पद्धतीने दुसऱ्याही पाण्यात या पाकळ्या धुवून घ्यायच्या आहेत. आणि गुलाब सिरप बनवण्यासाठी नेहमी तुम्ही साध्या व देसी गुलाबांचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या रोज सिरपला चांगले चवही येते व रंग येतो. गुला दुसऱ्या जर गुलाबांचा बाजारात मिळणाऱ्या ज्या गुलाबांचा तुम्ही वापर केला तर फक्त रंग येईल, चव येणार नाही. जर विकत तुम्हाला देसी गुलाब मिळत असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. आता आपण पाकळ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत व दोन कप साखरही मोजून घेतलेली ती साईडला ठेवायची आहे. पुन्हा एका भांड्यामध्ये पाकळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये दोन कप पाणी घ्यायचं आहे मोजून आणि हे मिश्रण आपण गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पाकळ्या हलक्या असल्यामुळे ते वरच तंगत राहतात, म्हणून अधूनमधून चमच्याने व्यवस्थित प्रेस करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जसं जसं पाणी गरम होईल तसं तसं पाण्याचा रंग बदलत आहे, पाकळ्यांचा रंग पाण्यामध्ये उतरत आहे. हे गुलाब सिरप बनवण्यासाठी आपण कोणताही प्रिझर्वेटिव्ह किंवा कोणत्याही फूड कलरचा वापर करणार नाही. एकदम नॅचरल पद्धतीचं असं आपण हे गुलाब सिरप बनवणार आहे. या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपण गॅस बंद करून हे झाकण ठेवून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त पाकळ्यांचा रंग पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे पाकळ्यांचं मिश्रण आपण एका गाळणीने दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित सर्व पाणी आपण पाकळ्यांचं मिश्रण चमच्याने प्रेस करून सर्व पाणी काढून घ्यायचं आहे.
आता या पाकळ्यांचा चोथा टाकून न देता हा आपण साईडला ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. यापासून आपण बॉडी स्क्रब तयार करणार आहे. तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर पुन्हा शेअर करेन. आता आपण हे गाळून घेतलेलं पाणी एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन कप मोजून घेतलेली साखर घालायची आहे आणि हे मिश्रण आपण गॅसवर ठेवायचं आहे. पुन्हा एक लहान साईजचं बीटरूट आपण सोलून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. पुन्हा गुलाबाचं गुलाबांच्या पाकळ्यांचं पाणी त्यामध्ये घालून ह्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची मिक्सरला फिरवून. पुन्हा ही पेस्ट आपण गाळणीने गाळून घ्यायची आहे. यामधला सर्व बीटरूटचा रस आपण काढून घ्यायचा आहे. आता ह्या सीझनमध्ये गुलाबांच्या झाडांना फुलांचा बहर भरपूर असतो, म्हणून आपण आता ही Recipe करून ठेवायची आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण ह्याचा आस्वाद घेता येईल. या पद्धतीने चमच्याने प्रेस करून बीटरूटमधला सर्व रस आपण काढून घ्यायचा आहे व हा बीटरूटचाही चोथा आपण टाकून न देता त्याचाही आपण बॉडी स्क्रबमध्ये वापर करणार आहे. एवढा बीटरूटचा रस निघालेला आहे. आता साखर व गुलाबांच्या पाकळ्यांचं मिश्रण हे आपण गरम करत ठेवलेलं आहे. ते सतत मिक्स करत राहायचं आहे चमच्याने. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. मला ही Recipe तुमच्याबरोबर गेल्या वर्षी शेअर करायची होती, पण गेल्या वर्षी मला उन्हाळ्यामध्ये कुठेच आमच्या इथे बाजारात साधी गुलाबं मिळाली नाहीत, म्हणून मी आत्ताच हे गुलाब सिरप बनवून स्टोअर करत आहे. तुमच्याकडेही मिळत नसले उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही आत्ताच हे गुलाब सिरप बनवून ठेवा. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. अजून पाच ते सहा मिनटं हे चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी थोडं चिकट झालं की समजायचं आपलं गुलाब सिरप तयार आहे. आता चमच्याने पाणी एका बोटावर घ्यायचं आहे. पुन्हा दोन्ही बोटाने असं प्रेस करून बोटं चिकट झाली की समजायचं आपलं गुलाब सिरप तयार झालेलं आहे. आता गॅस स्लो करायचा आहे. पुन्हा यामध्ये आपण बीटरूटचा रस घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित चमच्याने एकत्रित करून घ्यायचे. पुन्हा एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. पुन्हा एकत्रित करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे आपल्या साखर क्रिस्टलाइज होत नाही व प्रिझर्वेटिव्हचंही काम करतं लिंबाचा रस. आता हे आपण दोन ते तीन मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. चांगली उकळी आली की पुन्हा गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या गुलाब सिरपला रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये गुलाबजल घालायचं आहे. गुलाबजल नेहमी गुलाब सिरप थंड झाल्यावरच घालायचे. दोन चमचे गुलाबजल घालायचं आहे. पुन्हा हे चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे गुलाब सिरप एका काचेच्या किंवा ज्यूसच्या स्वच्छ कोरड्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि हे गुलाब सिरप आपण चार ते पाच महिने स्टोअर करून ठेवू शकतो. आता आपण गुलाब सिरपपासून गुलाब सरबत कसं तयार करायचं ते बघणार आहे. एका काचेच्या ग्लासमध्ये आपण बर्फाचे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये भिजवलेला सब्जा घातलेला आहे. पुन्हा थोडंसं गुलाब सिरप घातलेलं आहे. पुन्हा पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला rose मिल्क बनवायचं असेल तर पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर करू शकता. आता तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं गुलाब सरबत तयार झालेला आहे व रंगही किती मस्त आलेला आहे. Recipe आवडली असेल तर आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.